नमस्कार, या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षक पदभरतीचा दुसरा टप्पा विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे विना मुलाखतीसाठीची निवड यादी पहा, मेरिट लिस्ट आज पहा पवित्र पोर्टलला प्रसिद्ध करण्यात आले. पहा, आज 21/5/25 रोजी प्रसिद्ध झाली आहे आणि ज्या उमेदवारांचं या निवड यादीमधून पहा सिलेक्शन झाले असेल अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आता या ठिकाणी ही एक प्रेस नोट म्हणजे पहा बुलेटिन प्रसिद्ध झाली आहे आणि याच्यामार्फत किती उमेदवारांची पण निवड झाली, किती जागा होत्या, तर याची माहिती या नोटमधून पण देण्यात आलेली आहे. त्या संदर्भातील माहिती आपण पहा या व्हिडिओमधून पाहूया. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा. तर पहा, या ठिकाणी 22 फेब्रुवारी ते 23 मार्च 3 मार्च 23 या कालावधीमध्ये घेण्यात आली होती ही परीक्षा आणि 2,39,730 उमेदवारांनी नोंदणी केली होती आणि 2,16,443 उमेदवारांनी पहा टेट परीक्षा 22 ही पहा दिली होती. आता यामध्ये सर्व पहा गोष्टी पहा सांगितल्या पाठीमागच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण बघणार आहोत की आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पवित्र पोर्टलवरती स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आणि व मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाकडून शिक्षकांच्या रिक्त पदांच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. यात 18 जिल्हा परिषदांच्या 468 जागा होत्या. 18 जिल्हा परिषदांच्या 468 जागा होत्या. मनपा 13 मनपाच्या 362 जागा होत्या. 57 नगरपालिका परिषदांच्या 221 व 25 खाजगी शैक्षणिक संस्थांच्या 537 अशा एकूण 1588 रिक्त पदांच्या भरतीची मागणी पण नोंदवण्यात आली होती. म्हणजे विना मुलाखतीसाठी 1588 जागा होत्या, ज्याच्यामध्ये शैक्षणिक संस्थांच्या जागा पण जास्त होत्या. तसेच मुलाखतीसह निवडीचा पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांमध्ये 8733 रिक्त पदांच्या भरतीची मागणी नोंदवण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये पवित्र पोर्टलवरती जाहिरातीत रिक्त पदांचा व शिफारस झालेल्या पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. याच्यामध्ये आरक्षण या रिक्त पदे किती होती आणि खाली किती उमेदवार भरले गेले, तर हे या ठिकाणी लक्षात घ्या, हे समजून घ्या. तर अनुसूचित जाती म्हणजे पहा SC कॅटेगरीच्या 182 जागा होत्या, त्यापैकी 135 उमेदवार पात्र झाले आहेत. ठीक आहे. त्यानंतर ST च्या 132 जागा होत्या, त्यापैकी फक्त 64 उमेदवार शिफारस पात्र झाले, म्हणजे तेवढेच उमेदवार त्या ठिकाणी इलिजिबल होते ज्यांची या ठिकाणी निवड झाली, बाकी उमेदवार मिळाले नाहीत, हे समजून घ्या. त्यानंतर पहा विमुक्त जाती अ 46 जागा रिक्त होत्या, त्यापैकी 37 जागा भरल्या गेल्या. त्यानंतर ब 27 जागा होत्या, 26 जागा भरल्या गेल्या, एक रिक्त राहिलेली आहे. पहा भटक्या जमाती क 45 होत्या, भटक्या जमाती क 22 भरल्या गेल्या, 45 पैकी फक्त 22 भरल्या गेल्या. भटक्या जमाती ड म्हणजे NTD ड 31 जागा होत्या, त्यापैकी फक्त 14 जागा भरल्या गेल्या.
विशेष मागास प्रवर्ग 22 जागा होत्या, त्यापैकी 6 जागा भरल्या गेल्या, बाकीच्या रिक्त राहिलेल्या आहेत. इतर मागास प्रवर्ग 217 जागा होत्या, ओबीसीच्या 217 होत्या, त्यापैकी फक्त 168 जागा भरल्या गेल्या आहेत. म्हणजे आता निवड झाली आहे त्या उमेदवारांची. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 137 जागा होत्या, त्यापैकी 107 जागा SEBC कॅटेगरीच्या भरल्या गेल्या, म्हणजे 30 जागा रिक्त राहिल्या. EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे EWS. त्यानंतर SEBC म्हणजे सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग 189 जागा होत्या, त्यापैकी 133 जागा भरल्या गेल्या आणि ओपन मधून 559 जागा रिक्त होत्या आणि फक्त त्यापैकी 402 जागा भरल्या गेल्या. म्हणजे इथं सांगितलेलं आहे पहा, एकूण 1586 जागा या विनामुलाखती होत्या आणि त्यापैकी फक्त 1114 जागा या शिफारस पात्र ठरल्या, म्हणजे भरल्या गेलेल्या आहेत. बाकी ज्या काय जागा आहेत त्या रिक्त राहिल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की सर जागा असताना आणि आम्ही असताना जागा भरल्या का नाहीत गेल्या, तर लक्षात ठेवा तुमच्या विषयाच्या जागा किंवा त्या विषयाचे पात्र उमेदवार मिळाले नसावेत किंवा आपण म्हणू त्या जागा भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त इतर समजा असतील, परंतु त्यासाठी पात्र उमेदवार पण न मिळाल्यामुळे या जागा रिक्त आहेत. म्हणजे काहीतरी तिथं पात्रता कमी पडली किंवा पात्रता नसणारे उमेदवार मिळाले नाहीत म्हणून या ठिकाणी या जागा रिक्त आहेत. असा कोणीही काय गैरसमज करून घेऊ नका की या ठिकाणी आम्ही असताना या जागा का भरल्या गेल्या नाहीत. म्हणून इथं स्पष्टपणे दिलंय पहा, गट निहाय आता पहिली ते पाचवीला किती जागा होत्या, पहिली ते पाचवीला 892 जागा होत्या, सहावी ते आठवीच्या 322 होत्या, नववी दहावीच्या 220 आणि अकरावी ते बारावीसाठी पहा 154, एकूण 1588 होत्या. त्यापैकी पहिली ते पाचवीला 892 जागा रिक्त होत्या, त्यापैकी 554 भरल्या गेल्या. म्हणजे पहिली ते पाचवीच्या जागा तुम्ही बघू शकता जवळजवळ 300 जागा या ठिकाणी रिक्त राहिलेल्या आहेत. म्हणजे TET CTET pass नसणारे किंवा ST कॅटेगरीचे जर किंवा OBCचे म्हणजे या ठिकाणी जे पात्र नसतील ते उमेदवार मिळालेले किंवा पात्र नसतील त्यामुळे जागा रिक्त राहिलेल्या आहेत. सहावी ते आठवीसाठी 322 जागा होत्या, त्यापैकी फक्त 210 जागा भरल्या गेल्या. नववी ते दहावीसाठी 220 जागा होत्या, त्यापैकी फक्त 216 जागा भरल्या गेल्या. आणि अकरावी ते बारावीसाठी 154 जागांपैकी 134 जागा भरल्या गेल्या, म्हणजे एकूण 1114 जागा या ठिकाणी भरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये माध्यमनिहाय जागा बघा. आता म्हणजे इथं लक्षात ठेवा, मला असं वाटतं की मराठी माध्यमाचा प्रॉब्लेम नसावा, परंतु जो का उर्दू माध्यमाच्या जागा वगैरे असतील तर त्या या ठिकाणी भरल्या गेलेल्या नसाव्यात. आता पाहूया आपण माध्यमनिहाय रिक्त जागा बघा. मराठीच्या 1251 जागा होत्या आणि त्यापैकी 963 जागा म्हणजे मराठी माध्यमाच्या सुद्धा इथं जवळजवळ आपण 250च्या आसपास जागा रिक्त राहिलेल्या आहेत. उर्दू माध्यमाच्या 258 म्हणजे यापैकी 158 जागा या उर्दू माध्यमाच्या रिक्त राहिल्या. हिंदीच्या 53 म्हणजे इथं जवळजवळ 20 जागा रिक्त राहिल्या. हिंदी माध्यम तमिळच्या 2 होत्या, त्यानंतर बंगालीच्या 23 होत्या, त्यापैकी फक्त 16 जागा भरल्या गेल्या.
तेलुगूची एक जागा भरली गेली नाही, तमिळच्या 2 होत्या त्याही भरल्या गेल्या नाहीत. म्हणजे आपण म्हणूया की माध्यम निहाय 114 जागा या ठिकाणी फक्त भरल्या गेल्या, सगळ्या माध्यमाच्या जागा होत्या त्याच्यामुळं. त्यानंतर तर अशा प्रकारे या ठिकाणी या जागा 1588 होत्या, त्यापैकी फक्त 1114 जागा भरल्या गेल्या. विविध माध्यमाच्या जागा, विविध कॅटेगरी जागा पण रिक्त राहिलेल्या आहेत. आता त्याची वेगवेगळी कारणं असतील. आता उमेदवारांना दिनांक 11/3/25 ते 21/3/25 आणि दिनांक 10/4/25 ते 14/4/25 या कालावधीमध्ये स्वप्रमाणपत्र पूर्ण करणं, दुरुस्त करणं याबाबतची सुविधा देण्यात आली होती. उमेदवारांना दिनांक 25/4/25 ते 2/5/25 व दिनांक 6/5/25 ते 8/5/25 या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्याची सुविधा देण्यात आलेली होती. त्यानंतर पुढे 21/5/25 रोजी स्थानिक स्वराज्य संस्था मुलाखतीशिवाय उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खासगी व्यवस्थापनाच्या शिक्षकांच्या पदभरतीची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर आज ही यादी प्रसिद्ध झाली. यानंतर मुलाखतीसह उमेदवार निवडीचा पर्याय निवडलेल्या खासगी व्यवस्थापनांच्या शिक्षकांच्या मुलाखतीसाठीची कारवाई प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आता फक्त मुलाखतीसाठीची ज्या 1588 जागा प्रसिद्ध होत्या त्यापैकी 1114 जागा या ठिकाणी भरल्या गेल्या, त्या उमेदवारांची पण निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आता तुमच्या मनात असा अजून वेगळा प्रश्न निर्माण होईल की ज्या काही सर जागा रिक्त राहिल्या त्याचं काय, तर त्या जागा आता भरल्या जाणार नाही. कारण लक्षात ठेवा, जर पात्र उमेदवार पण मिळाले नाही त्यासाठी वेगवेगळी कारणं असतील, कॅटेगरीच्या जागा असतील, माध्यमाच्या जागा असतील, CET CTET pass नसणारे उमेदवार भेटले नसतील, त्या विषयाचे उमेदवार पा भेटले नसतील आणि त्याच्यामुळे त्या जागा पा भरल्या गेल्या नाहीत. आता ओपनच्या जागा पा शिल्लक राहिलेल्या आहेत, त्याचं काय कारण असेल, मी एक तुम्हाला थोडक्यात याची एक हिंट देतो की या जागा का रिक्त राहिल्या असाव्यात. ठीक आहे, त्याची कारणं वेगळी असतील, परंतु एक माझ्या मनामध्ये ते एक निर्माण झालं म्हणून सांगतो की ज्या ओपनच्या जागा आहेत, तुमच्या मनात असं साहजिकच येणार आहे की ओपनच्या जागा तर रिक्त राहायला नको, परंतु एक माझं मत आहे, ऑब्झर्वेशन आहे की या ज्या काय 402 जागा रिक्त राहिल्या असतील यापैकी पहिली ते पाचवीच्या काही जागा असतील, सहावी ते आठवीच्या काही जागा असतील, बाकीच्याही असतील पुढच्या वर्गाच्या, परंतु पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीचे जागा रिक्त राहण्याचं कारण यापैकी एक असू शकतं की ओपनच्या का रिक्त राहिलेत याबद्दल आपण बोलतो. कारण ओपनच्या रिक्त राहण्यापाठीमागचं हे कारण असेल की ओपन मधून ज्यांनी त्या म्हणजे TET किंवा CTET मध्ये मार्क घेतलेले नसतील ते उमेदवार या ठिकाणी पण मिळालेले नसावेत, किंवा इथं दुसरंही कारण असू शकतं की या ठिकाणी कॅटेगरी म्हणजे जे काही उमेदवार आहेत ते नसावेत त्या विषयाचे, त्याच्यामुळे या जागा पण रिक्त राहिलेल्या असू शकतात, असं या ठिकाणी असू शकतं. शेवटी त्या बाबतीमध्ये आपल्याला तुमचं जे काय तर्क वितर्क आहे तुम्ही ते लावू शकता, परंतु ओपन इतके मार्क न मिळाल्यामुळे पहिली ते पाचवी जागा रिक्त राहिल्या असू शकतात म्हणजे त्याच्यामध्ये उर्दू माध्यम असतील, कारण यामध्ये सगळ्याच माध्यमाच्या जागा येतील. उर्दू माध्यम असेल, हिंदी माध्यम असेल, बंगाली वगैरे असेल, तर सगळ्या जागा त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं फक्त असं समजू नका की फक्त मराठी माध्यमाच्या जागा आहेत, इतरही माध्यमाच्या जागा आहेत. तर अशा पद्धतीने पवित्र पोर्टलला आज विना मुलाखतीसाठीची यादी प्रसिद्ध झाली आहे आणि त्यामधून 1114 उमेदवारांची पण निवड झाली. ती यादी तुम्हाला बघायला मिळेल आणि लवकरच तुमची कागदपत्र पडताळणी वगैरे त्या संदर्भात शेड्यूल तुम्हाला मिळून जाईल. तुमची कागदपत्र तुम्ही तयार ठेवा, कधीही तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल, त्यावेळेस तुम्हाला उपस्थित राहावं लागेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.